आपल्याला मदत करते, आपल्या मदतीसाठी धावत आहे, असं एक जे वातावरण तयार झालेलं आहे त्याच्या टीमच्या लीडर आदरणीय कांचनताई मिरधे मॅडम. खरं म्हणजे काल मी परवाच्या दिवशी संध्याकाळी आपल्या गार्डनमध्ये फिरत होतो आणि मला हाक मारली तर काही जणी उभ्या होत्या, त्याच्यामध्ये आपल्या खरात मॅडम यांची भेट झाली. तर आपल्या गार्डनमध्ये थोडंसं काय लैला मजनूचा जरा सुळसुळाट खूप झालाय म्हणून त्यांना तिथे बोलवलं होतं, तर त्यांनी नंबर वगैरे सगळ्यांना दिला. तर तुमची माझी भेट झालेली आहे त्यापूर्वी, कारण तिथे आलेलो आहे मी अनेकदा. तर या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यासाठी मी सुवर्णाताई धानोरकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. आणि आपले डॉक्टर सोमेश निळकंठ यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजकडे यावं. डॉक्टर सोमेश निळकंठ आणि प्रकाश निळकंठ सर आहेत का? हा, जोरात टाळ्या वाजवूया. हे सोमेश निळकंठ यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. डॉक्टर सोमेश निळकंठ हे कॅन्सर हॉस्पिटलमध्ये सर्व्हिसला आहे आणि ओम श्री ओम ही पॅथॉलॉजी ते चालवतात. आणि जेव्हा जेव्हा आम्ही हाक मारतो, प्रकाश निळकंठ सर त्यांचे वडील आहेत. आता या कार्यक्रमाला जोडून असा एखादा कार्यक्रम व्हावा रक्तगट तपासणीचा आणि ब्लड ग्रुप तपासणीचा, तर त्यांनी लगेच हो म्हटलं, कसलाही नकार नाही. ते इतके पॉझिटिव्ह आणि समाजाच्या दृष्टिकोनातून सतत मदतीचा हात करणारे हे दोघंही बाप आणि मुलगा यांचा सत्कार मी पाहुण्यांच्या हस्ते.